आज महानगरपालिकेच्या आज निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सगळे इथं आलेलो आहे प्रारूप यादी ही खऱ्या अर्थानं सात तारखेला जाहीर होणार होती आणि ती यादी थी आज वीस तारखेला जाहीर झाली आणि मग तेरा दिवस हे ते खऱ्या अर्थानं ही यादी लेट झालेली आहे आणि मग आता सात दिवसामध्ये म्हणजे आता राहिलेले चार दिवस यामध्ये या, या प्रारूप यादीचं या वाचन करावं अशी महानगरपालिकेने निवडणूक आयोगांच्याकडनं हा खऱ्या अर्थानं आदेश आलेला आहे आणि मग मा ह्या माध्यमातून आम्ही सर्वच कोल्हापूर महानगरपालिकेचे आजीमाजी माजी महापौर असतील मग आजीबाजी नगरसेवक असतील आणि इच्छुक उमेदवार असतील या सगळ्यांच्या वतीनं आम्ही इथं आयुक्त मॅडम यांची भेट घेतली आणि मग काही अनेक विषय हे आमच्या निदर्शनात आले काही गोंधळ देखील आम्हाला या मतदार या, यादीमध्ये वाटलेला आहे आणि मग ती भूमिका मांडण्यासाठी आम्ही इथं सगळे प्रमुख इथं आलेलो आहे त्यातले अनेक विषय सांगायचं म्हणलं तर पहिला जो विषय आहे त्यामध्ये आज एका प्रभागातले असे जवळजवळ अकराशे नावं ही दुसऱ्या प्रभागात या ठिकाणी आलेली म्हणजे हा जो काही घोळ आहे हा घोळ मोठ्या प्रमाणात प्रत्येक प्रभागात झालेला आहे दुबार नावं मोठ्या प्रमाणात आम्हाला या माध्यमातून दिसतात आज अनेक पत्रकारांनी देखील त्यांच्या पेपरमध्ये ही बातमी दिलेली आहे त्यामध्ये जवळजवळ बत्तीस हजार दोनशे पन्नास अशी नावं या ठिकाणी वाढीव आलेली आहेत पण आमचं म्हणणं आहे की दुबार नावं सोडून ज्याला मतदार यादीमध्ये डबल स्टार केलेलं आहे ते जर विस सोडलं अनेक अशी नावं आहेत ज्यांना खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठेही त्या ठिकाणी मार्किंग झालेलं नाही आणि ती देखील नावं ही आमच्याकडे आहेत ही ह्या नावाबद्दल काय हा जर प्रश्न विचारला तर आज खऱ्या अर्थानं आयुक्त मॅडमच्याकडे ते जे उत्तर नव्हते ते, ते म्हटलं आम्ही बघून सांगतो आणि मग अशी अनेक नावं आहेत मग हे कशासाठी आहे हा घोड कशासाठी आहे तर दुबार नावं बत्तीस हजार दोनशे पन्नास असतील आणि ही नावं सोडून देखील नावं समोर येत असतील तर ता हा प्रश्नचिन्हे अनेक उमे उमेदवारांच्या आणि इच्छुक उमेदवारांच्या समोर आज या ठिकाणी त्यातले असे अनेक विषय आहेत हे खऱ्या अर्थानं आम्ही मांडलेले आहेत काही कुटुंब ज्यांच्या अनेक कुटुंबामध्ये कुटुंब नावं ही वेगवेगळ्या प्रभागात गेलेले आहेत त्यानंतर अनेक नावं असे जी खऱ्या अर्थानं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी या ठिकाणी लागलेली आहेत आणि असे अनेक विषय आहेत हे आमच्या समोर आले आणि मग हे सगळे विषय आज आपण विचार केला तर महानगरपालिकेमध्ये हे आज जे ऑनलाईन त्यांनी अपलोड केलेली मतदार यादी आहे ती मतदार यादी ह्याच्यासमोर कुठलाही फोटो त्या ठिकाणी लावण्यात आलेला नाही जिल्हा परिषद पंचायत समितीचा विचार केला तर तिथं ह्या मतदार यादीमध्ये ऑनलाईन जे अपलोड केलेले तिथं फोटो आहेत महानगरपालिकेमध्ये तुम्ही जे अपलोड केलेली फाईल आहे त्यामध्ये काय फोटो नाही आहेत हा प्रश्न देखील आमच्या समोर आहे आणि त्यामुळे अनेक प्रश्न हे विचारण्यासाठी आमचे सगळे प्रमुख आज आयुक्तांच्याकडे आलेले आहेत त्यात सगळ्यात महत्वाचा विषय एवढा आहे की ही जी नावं आहेत ना, ही आज या पद्धतीनं हेज हरकती पूर्ण होणार नाहीत त्यामुळे ह्याच्यासाठी देखील मुदतवाढ मिळायला पाहिजे ही एक महत्वाची भूमिका आम्ही मांडायला इथं आलेलो तारखेपर्यंत नाही आम्हाला शंका आहे कारण जर तसा विचार केला तर सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे आता आज चोवीस तारीख आहे म्हणजे राहिली किती दिवस आणि या तीन दिवसामध्ये दोन दोन हजार नावं म्हणजे प्रत्येक प्रभागात पंचवीस ते तीस हजार नावं आपल्याला आहेत हे प्रत्येक नावं तपासणं शक्य आहे का म्हणजे तुम्ही तेरा दिवस डिले केल्यालाच सा। म्हणजे सात तारखेला तुम्ही देणार होता त्याची मुदत आज तुम्ही सात तारखेच्या ऐवजी वीस तारखेला तुम्ही डिक्लेअर केलं आणि मग आज शेवटच्या तीन चार दिवसामध्ये करणं शक्य आहे हे आमचीच भूमिका नाही मी कुठलाही पॉलिटिकल एजेंडा मांडत नाही माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की सगळ्या उमेदवारांच्या माध्यमातून ही भूमिका समोर येणार त्यामुळे आमची विनंती आहे की याला मुदेत वाढ मिळली पाहिजे